बाबांसारख्या महापुरुषांना दृष्टीसमोर ठेवूनच अशा या श्लोकादिकांची रचना झालेली आहे. शास्त्रामध्ये जिथं कुठं ज्ञानी महापुरुषांचं वर्णन येतं किंवा गीतेच्या संबंधानं बोलायचं असेल तर स्थितप्रज्ञाचं म्हणून जिथं वर्णन येतं, ज्ञानी पुरुषाची लक्षणं म्हणून जिथं कुठं सांगितली जातात, त्रिगुणातीताचं वर्णन जिथं कुठं येतं किंवा भक्ताची लक्षणं म्हणून जी वर्णन केली जातात ती सर्व बाबांसारख्या महापुरुषांना डोळ्यासमोर ठेवून केलेली असतात. स्थितप्रज्ञाधिकांची वर्णन म्हणजे केवळ कवी कल्पना नाही आहेत की असा माणूस जगात कोणी उपलब्ध नाही त्याचं केवळ वर्णन केलेलं आहे, अशी काही कवी कल्पना ती नाही आहे. तुरळक का होईना, विरळ का होईना, पण असे महात्मे या भूतलावरती आहेत आणि हीच या भूमंडळाची काय आहे, शोभा आहे. खरं तर ज्यांच्या या पावन दरबारामध्ये आणि ज्यांच्या जयंती उत्सवानिमित्तानं हा सोहळा संपन्न होतोय, भगवान दत्तात्रयांनी अवधूत गीतेमध्ये म्हटलेलं आहे, द्वित्रीनाम उपजायते अद्वैतवासनाम पुंसाम द्वित्रीनाम उपजायते. जगामध्ये असे महात्मे दोन तीनच असतात, विरळ का होईना कोणीतरी आहेत आणि त्यांना दृष्टीसमोर ठेवून ही केलेली काय आहेत वर्णन आहे. मी श्लोक सांगत होतो, मनसी वचसी काये पुण्य पीयूष पूर्णास, ज्यांचं मन, ज्यांची वाणी, ज्यांची काया ही पुण्यरूपी अमृताने परिपूर्ण भरलेली आहे, त्यांच्या शरीराकडून होणाऱ्या ज्या क्रिया आहेत त्या देखील अमृतासम जगाला संजीवनी देणाऱ्या आहेत. त्यांच्या वाणीतून जे काही बोललं जाईल ते सुद्धा अमृताप्रमाणेच जगाला संजीवनी देणार आहे. आणि त्यांच्या मनामध्ये जगद हितासंबंधी जे चिंतन चालतं, केवळ त्या चिंतनाचाही जगावरती सुपरिणाम हा अमृतासम होणारा आहे. विठ्ठल. प्रत्यक्ष शरीराने कृतीच करावी लागते असंही नाही, पण तरी देखील ते केल्याशिवाय राहत नाही. वाणीनं देखील जगाच्या कल्याणाकरिता सदैव जगदहिताचा उपदेश ते आपल्याला करताना आढळतात. जयाची पिसाट शब्द सुखे म्हणो येती वेद किंवा सहज बोलणे हित उपदेश करोणी सायास शिकविती. याभी स्वैर कथास्तेषाम उपदेशाः भवन्तिताः भवभूतीन्य असं म्हटलेलं आहे. ते स्वैर जरी बोलले तरी ते त्यांचं स्वैर बोललेलं सुद्धा जगाच्या कल्याणासाठीच असतं.